सर्व आषाढी वारीकरता आलेल्या भाविकांचे सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे. सर्व भाविकांना नम्र आवाहन, चोरांपासून सावध रहा. आपल्याकडील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, सतर्क रहा आणि आपल्या आजूबाजूला काय चालले आहे यावर लक्ष ठेवा. स्क्रीनवरील फोटोपैकी कोणी आपल्या आजूबाजूला असल्यास जवळच्या पोलिसांना माहिती द्या. त्यांच्यापासून आपल्या मौल्यवान वस्तूंना धोका आहे. पोलीस मदतीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. सर्व आषाढी वारीकरता आलेल्या भाविकांचे सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे. सर्व भाविकांना नम्र आवाहन, चोरांपासून सावध रहा. आपल्याकडील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, सतर्क रहा आणि आपल्या आजूबाजूला काय चालले आहे यावर लक्ष ठेवा. स्क्रीनवरील फोटोपैकी कोणी आपल्या आजूबाजूला असल्यास जवळच्या पोलिसांना माहिती द्या. त्यांच्यापासून आपल्या मौल्यवान वस्तूंना धोका आहे. पोलीस मदतीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. सर्व आषाढी वारीकरता आलेल्या भाविकांचे सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे. सर्व भाविकांना नम्र आवाहन, चोरांपासून सावध रहा. आपल्याकडील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, सतर्क रहा आणि आपल्या आजूबाजूला काय चालले आहे यावर लक्ष ठेवा. स्क्रीनवरील फोटोपैकी कोणी आपल्या आजूबाजूला असल्यास जवळच्या पोलिसांना माहिती द्या. त्यांच्यापासून आपल्या मौल्यवान वस्तूंना धोका आहे. पोलीस मदतीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. सर्व आषाढी वारीकरता आलेल्या भाविकांचे सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे. सर्व भाविकांना नम्र आवाहन, चोरांपासून सावध रहा. आपल्याकडील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, सतर्क रहा आणि आपल्या आजूबाजूला काय चालले आहे यावर लक्ष ठेवा. स्क्रीनवरील फोटोपैकी कोणी आपल्या आजूबाजूला असल्यास जवळच्या पोलिसांना माहिती द्या. त्यांच्यापासून आपल्या मौल्यवान वस्तूंना धोका आहे. पोलीस मदतीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. सर्व आषाढी वारीकरता आलेल्या भाविकांचे सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे. सर्व भाविकांना नम्र आवाहन, चोरांपासून सावध रहा. आपल्याकडील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, सतर्क रहा आणि आपल्या आजूबाजूला काय चालले आहे यावर लक्ष ठेवा. स्क्रीनवरील फोटोपैकी कोणी आपल्या आजूबाजूला असल्यास जवळच्या पोलिसांना माहिती द्या. त्यांच्यापासून आपल्या मौल्यवान वस्तूंना धोका आहे. पोलीस मदतीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. सर्व आषाढी वारीकरता आलेल्या भाविकांचे सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे. सर्व भाविकांना नम्र आवाहन, चोरांपासून सावध रहा. आपल्याकडील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, सतर्क रहा आणि आपल्या आजूबाजूला काय चालले आहे यावर लक्ष ठेवा. स्क्रीनवरील फोटोपैकी कोणी आपल्या आजूबाजूला असल्यास जवळच्या पोलिसांना माहिती द्या. त्यांच्यापासून आपल्या मौल्यवान वस्तूंना धोका आहे. पोलीस मदतीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा.
सर्व आषाढी वारीकरता आलेल्या भाविकांचे सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे. सर्व भाविकांना नम्र आवाहन, चोरांपासून सावध रहा. आपल्याकडील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, सतर्क रहा आणि आपल्या आजूबाजूला काय चालले आहे यावर लक्ष ठेवा. स्क्रीनवरील फोटोपैकी कोणी आपल्या आजूबाजूला असल्यास जवळच्या पोलिसांना माहिती द्या. त्यांच्यापासून आपल्या मौल्यवान वस्तूंना धोका आहे. पोलीस मदतीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. सर्व आषाढी वारीकरता आलेल्या भाविकांचे सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे. सर्व भाविकांना नम्र आवाहन, चोरांपासून सावध रहा. आपल्याकडील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, सतर्क रहा आणि आपल्या आजूबाजूला काय चालले आहे यावर लक्ष ठेवा. स्क्रीनवरील फोटोपैकी कोणी आपल्या आजूबाजूला असल्यास जवळच्या पोलिसांना माहिती द्या. त्यांच्यापासून आपल्या मौल्यवान वस्तूंना धोका आहे. पोलीस मदतीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. सर्व आषाढी वारीकरता आलेल्या भाविकांचे सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे. सर्व भाविकांना नम्र आवाहन, चोरांपासून सावध रहा. आपल्याकडील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, सतर्क रहा आणि आपल्या आजूबाजूला काय चालले आहे यावर लक्ष ठेवा. स्क्रीनवरील फोटोपैकी कोणी आपल्या आजूबाजूला असल्यास जवळच्या पोलिसांना माहिती द्या. त्यांच्यापासून आपल्या मौल्यवान वस्तूंना धोका आहे. पोलीस मदतीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. सर्व आषाढी वारीकरता आलेल्या भाविकांचे सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे. सर्व भाविकांना नम्र आवाहन, चोरांपासून सावध रहा. आपल्याकडील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, सतर्क रहा आणि आपल्या आजूबाजूला काय चालले आहे यावर लक्ष ठेवा. स्क्रीनवरील फोटोपैकी कोणी आपल्या आजूबाजूला असल्यास जवळच्या पोलिसांना माहिती द्या. त्यांच्यापासून आपल्या मौल्यवान वस्तूंना धोका आहे. पोलीस मदतीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. सर्व आषाढी वारीकरता आलेल्या भाविकांचे सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे. सर्व भाविकांना नम्र आवाहन, चोरांपासून सावध रहा. आपल्याकडील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, सतर्क रहा आणि आपल्या आजूबाजूला काय चालले आहे यावर लक्ष ठेवा. स्क्रीनवरील फोटोपैकी कोणी आपल्या आजूबाजूला असल्यास जवळच्या पोलिसांना माहिती द्या. त्यांच्यापासून आपल्या मौल्यवान वस्तूंना धोका आहे. पोलीस मदतीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. सर्व आषाढी वारीकरता आलेल्या भाविकांचे सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे. सर्व भाविकांना नम्र आवाहन, चोरांपासून सावध रहा. आपल्याकडील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, सतर्क रहा आणि आपल्या आजूबाजूला काय चालले आहे यावर लक्ष ठेवा. स्क्रीनवरील फोटोपैकी कोणी आपल्या आजूबाजूला असल्यास जवळच्या पोलिसांना माहिती द्या. त्यांच्यापासून आपल्या मौल्यवान वस्तूंना धोका आहे. पोलीस मदतीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा.
सर्व आषाढी वारीकरता आलेल्या भाविकांचे सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे. सर्व भाविकांना नम्र आवाहन, चोरांपासून सावध रहा. आपल्याकडील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. सतर्क रहा आणि आपल्या आजूबाजूला काय चालले आहे यावर लक्ष ठेवा. स्क्रीनवरील फोटोपैकी कोणी आपल्या आजूबाजूला असल्यास जवळच्या पोलिसांना माहिती द्या. त्यांच्यापासून आपल्या मौल्यवान वस्तूंना धोका आहे. पोलीस मदतीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. सर्व आषाढी वारीकरता आलेल्या भाविकांचे सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे. सर्व भाविकांना नम्र आवाहन, चोरांपासून सावध रहा. आपल्याकडील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. सतर्क रहा आणि आपल्या आजूबाजूला काय चालले आहे यावर लक्ष ठेवा. स्क्रीनवरील फोटोपैकी कोणी आपल्या आजूबाजूला असल्यास जवळच्या पोलिसांना माहिती द्या. त्यांच्यापासून आपल्या मौल्यवान वस्तूंना धोका आहे. पोलीस मदतीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. सर्व आषाढी वारीकरता आलेल्या भाविकांचे सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे. सर्व भाविकांना नम्र आवाहन, चोरांपासून सावध रहा. आपल्याकडील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. सतर्क रहा आणि आपल्या आजूबाजूला काय चालले आहे यावर लक्ष ठेवा. स्क्रीनवरील फोटोपैकी कोणी आपल्या आजूबाजूला असल्यास जवळच्या पोलिसांना माहिती द्या. त्यांच्यापासून आपल्या मौल्यवान वस्तूंना धोका आहे. पोलीस मदतीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. सर.